गोव्याहून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर आज मंगळवारी सकाळी मोठा अपघात झाला. कीटकनाशक घेऊन जाणाऱ्या एका कंटेनरला अपघात झाल्यामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी साधारण साडेदहा वाजता घडली. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं निघालेला कीटकनाशकाचा कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी सेहेचाळीस सेहेचाळीस हातखंबा परिसरात हातखंबा हायस्कूलजवळ उलटला. अपघाताची माहिती मिळताच प्रशासकीय यंत्रणांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईणकर हेही घटनास्थळी टीमसह दाखल झाले. टँकरमधील कीटकनाशक असल्यामुळे कोणतीही मोठी दुर्घटना टाळण्यासाठी युद्धपातळीवर टँकर हटवण्याचं आणि परिसर सुरक्षित करण्याचं काम सुरू आहे. अपघाताची माहिती मिळताच रत्नागिरी नगर परिषदेचे दोन अग्निशमन बंब सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. सुदैवाने या भीषण अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. मात्र अपघातामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे थांबली. परिणामी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रशासनानं या मार्गावरील वाहतूक बंद ठेवली असून नागरिकांना सध्या पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. या मार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यास बराच वेळ लागण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. दरम्यान महत्वाची गोष्ट म्हणजे याच महामार्गावर गेल्या तीन महिन्यातील हा तिसरा मोठा अपघात आहे. यामुळे या रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याबाबत आता पोलीस आणि प्रशासन कोणत्या उपाययोजना करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.
अ, मुंबई गोवा महामार्गावर हातखंबा या ठिकाणी आता एक अपघात झालेला आहे. यामध्ये इन्सेक्टिसाईड भरून चाललेला टँकर हा रस्त्यावर पलटी झाल्यानं ते हटवण्याचं काम सुरू आहे आणि दहा पंधरा मिनिटांमध्ये ते सर्व हटल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत सुरू होऊन जाईल.